IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रभर एकच विचार घेऊन निवडणुकीमध्ये उतरलेली आहे की अन्यायाविरुद्ध न्याय मिळवणे, सर्वसामान्य गरीब माणसाला सत्तेच्या प्रवाहामध्ये आणणे आणि जे आत्ताचं राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये संविधान वाचवणं, असे अनेक मुद्दे घेऊन ह्या निवडणुकीमध्ये हा पक्ष उतरलेला आहे. आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जो महापुराचा तडाखा बसला, त्या तडाख्यामध्ये केलेली कामं असतील, या शिरोळ तालुक्याला दिलेलं झुकतं माप असेल, ह्या सगळ्याचा विचार करून आदरणीय बाळासाहेबांनी आमच्यावर अल्पसंख्याक उमेदवार म्हणून जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाला पात्र राहणं आणि या ठिकाणाहून विजयी होणं एवढंच ध्येय आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. ज्यावेळी वंचित बहुजन असा त्यांच्या पक्षाचं नाव आहे, तर या बहुजनांना घेऊन हा पक्ष पुढे जाणार आहे. यानंतर अनेक गोष्टी जशा जशा बाळासाहेब या ठिकाणी दौऱ्याला येणार आहेत, 3 दिवस त्यांचा मुक्काम इचलकरंजीला आहे, एक 4 सभा त्यांच्या ठेवलेल्या आहेत आणि त्यावेळी बऱ्याच गोष्टी आपल्याला उघड होतील.